कोकळे ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातले थोर पुरुष. उपसरपंच अमित कांबळे. कोकळे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन लोकनियुक्त सरपंच विजय तोडकर, उपसरपंच अमित कांबळे, ग्रामविकास अधिकारी बजरंग बुरुटे यांनी केले. यावेळी विक्रम शेळके सर यांनी ग्रामस्थांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी संबोधित केले. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजच्या तरुण पिढीने जोपासले पाहिजे. तसेच तरुणांनी व्यसनाकडे न वळता शिक्षणाकडे वळावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी तो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशी आपल्याला शिकवण दिली आहे, ती आपण जोपासली पाहिजे. यावेळी संजय पवार, सुरेश चव्हाण, विशाल हातेकर, माजी सरपंच रज्जाक तांबोळी, दिलीप चौगुले, तानाजी शिंगाडे, अंकुश कांबळे, गिरीश माने, प्रकाश कांबळे, अमर साबळे, सुनील माळी, तानाजी कांबळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.